नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्वाच्या अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक 124 यावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, आणि सोबतच विद्यावाचस्पती विद्यानंदांनी त्यावर जे विश्लेषण केलंय तेही आपण पाहूया.
अगदी. कारण हा अभंग म्हणजे केवळ भक्तिगीत नाहीये, बरोबर? यात अद्वैत तत्वज्ञानाचा खूप मोठा विचार आहे.
हो, नक्कीच. आत्मा आणि परमात्मा यांच्या एकतेचा जो अनुभव आहे तो केंद्रस्थानी आहे इथे.
चला तर मग सुरुवात करूया अभंगाच्या पहिल्याच ओळीने. किती थेट आहे बघा, हरीरा भेद नाही करुणे वाद.
हां, म्हणजे तुकाराम महाराज अगदी स्पष्ट सांगतायत की हरीमध्ये म्हणजे परमात्म्यात भेद मानू नका.
आणि त्यावर वादही घालू नका.
हो, म्हणजे असं वाटतं की देव एकच आहे, त्याची रूपं अनेक असतील पण सार एकच आहे. उगाच श्रेष्ठ कनिष्ठ ठरवू नये.
बरोबर. आणि विद्यानंद यातच विश्लेषण करताना म्हणतायत की हा फक्त सामाजिक सलोख्याचा मुद्दा नाहीये.
अच्छा, तर तो थेट आपल्या आध्यात्मिक अनुभवाशी जोडलेला आहे. त्यांच्या मते परमात्मा ही एकच अद्वैत ऊर्जा आहे, एक शक्ती. आणि ती वादविवादातून नाही समजत, ती भक्तीतून आणि आत्मज्ञानातून अनुभवण्याची गोष्ट आहे.
म्हणजे वेगवेगळ्या पंथांमध्ये किंवा देवतांमध्ये भेद करणं हे आपल्याला मूळ सत्यापासून दूर नेतं.
अगदी व्यर्थ आहे ते सगळं.
बरोबर आहे. आणि पुढे महाराज सांगतात की हा भेद का करू नये, त्याचं कारण एका सुंदर उदाहरणातून येतं.
कोणतं?
एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाईन.
वाह, किती सुंदर.
हो ना, म्हणजे जशी साखर आणि तिची गोडी वेगळी करता येत नाही, ती एकरूपच असते, तसा परमात्मा प्रत्येक जीवात आहे, अगदी आपल्या हृदयातच.
हो, आणि विद्यानंद याच रूपकाचा अर्थ सांगताना कशावर भर देतात माहीत आहे?
कशावर?
की देव बाहेर कुठे मंदिरात किंवा तीर्थक्षेत्रात शोधायला जाण्याआधी तो आपल्या आत आहे हे ओळखणं जास्त महत्वाचं आहे.
हो, हे खरं आहे.
जशी साखरेची गोळी तिच्या प्रत्येक कणात असते ना, तसा परमात्मा सगळीकडे आहे, चराचरात आणि विशेषतः आपल्या अंतर्करणात.
अच्छा.
त्यामुळे खरी भक्ती म्हणजे काय, तर त्या आतल्या परमात्म्याला जाणणं, म्हणजे प्रेम, करुणा, शांती याच रूपात त्याला अनुभवणं. ही आतली ओळख जास्त महत्वाची.
बरोबर. पण मग जे लोक हा भेद मानतात, म्हणजे जे वेगळेपण बघतात, त्यांचं काय होतं? त्यासाठी महाराज काय म्हणतात?
त्यासाठी पुढची ओळ आहे, भेदकासी नाड एक वेलांटीचं आड.
भेदकासी नाड, म्हणजे जे भेद करतात त्यांना नाड लागते किंवा वेलांटी आड येते.
हो.
हे नाड किंवा वेलांटी म्हणजे नेमकं काय असेल? अडथळा?
अगदी बरोबर. विद्यानंदांच्या विश्लेषणानुसार ही नाड म्हणजे अनुभवात येणारा अडथळा.
अच्छा.
आणि वेलांटी म्हणजे काय, तर नदीच्या प्रवाहात एखादी वस्तू अडकते ना, ज्यामुळे प्रवाह थांबतो किंवा अडखळतो.
तसंच परमात्मा हा एक अखंड अनुभवाचा प्रवाह आहे असं समजा.
ओके.
आणि जेव्हा आपण त्यात भेद पाहतो, म्हणजे हा देव वेगळा, तो देव वेगळा, किंवा मी वेगळा आणि तो दुसरा वेगळा, तेव्हा काय होतं?
काय?
तेव्हा त्या अनुभवाचा जो सहज प्रवाह आहे तो खंडित होतो. आपण स्वतःच आपल्या मार्गात अडखळा उभा करतो.
अरे बाप रे!
म्हणजे एकात्म दृष्टी नसेल तर तो परमानंदाचा अनुभव पूर्णपणे घेताच येत नाही.
अगदी. आपणच त्याला मुकतो भेददृष्टीमुळे.
आणि मग या सगळ्या विचाराचा कळस म्हणजे शेवटचं चरण, महाराज पुन्हा एकदा या एकत्वावर भर देतात.
हो, काय म्हणतात?
उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग. किती सोपं पण किती गहन उदाहरण.
खरंच, आपल्या शरीराचा उजवा आणि डावा भाग वेगळा दिसतो खरा, पण ते मिळून एकच शरीर बनतं ना?
हो. बरोबर.
विद्यानंद म्हणतात की हे तर अद्वैत सिद्धांताचा अगदी सार आहे.
हम्म.
तुकाराम महाराज इथे परत एकदा अगदी स्पष्टपणे सांगतात की जगात दिसणारी ही जी सगळी विविधता आहे, म्हणजे वेगवेगळे देव, पंथ, विचार, माणसं, हे सगळं एकाच परमसत्याचे अविभाज्य भाग आहेत.
ओ. जणू एकाच अंगाचे वेगवेगळे अवयव.
अगदी तसंच. या दृष्टांताने ते सुरुवातीला जे म्हणाले होते की भेद करू नये, त्या विचाराला पूर्णत्व देतात.
म्हणजे थोडक्यात या अभंगातून आणि त्याच्या विश्लेषणातून मिळणारा संदेश अगदी स्पष्ट आहे.
काय?
की बाबांनो, देवाच्या रूपात भेद मानू नका, त्यावर उगाच वाद घालत बसू नका. खरा परमात्मा तुमच्या हृदयातच आहे, त्याला अनुभवा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्व काही एकाच परमसत्याची वेगवेगळी रूपं आहेत, एकची अंग.
आणि विद्यानंद याचा आजच्या काळाशी संबंध जोडताना एक महत्वाची गोष्ट सांगतात.
काय?
ते म्हणतात की आज जगात जे आपल्याला धार्मिक किंवा सामाजिक संघर्ष दिसतात, त्यांचं मूळ अनेकदा याच भेददृष्टीत असतं.
हो, हे पटतंय.
हा अभंग फक्त तात्विक मार्गदर्शन नाही करत, तर समाजात शांती आणि एकोपा कसा निर्माण होऊ शकतो याचं सूत्र देतो.
म्हणजे एकात्मतेची भावना वाढवणं महत्वाचं आहे.
हो, आणि त्यासाठी नामस्मरणातून आत्मसाक्षात्कार साधणं, या मार्गावर हा अभंग एका दीपस्तंभासारखा आहे.
खरंच आहे. जाता जाता एक विचार येतो मनात. जर खरंच सगळं काही त्या एकाच परमसत्याचं अंग आहे, तर मग जगात आपल्याला जे इतके फरक दिसतात, विविधता दिसते, कधीकधी अगदी टोकाचे भेद वाटतात, तर या सगळ्याकडे बघण्याची आपली दृष्टी या अभंगामुळे कशी बदलू शकेल, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?
अगदी विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.